नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण प्रत्येक रविवारी एक दीर्घावधीचा अंदाज देत असतो आणि तो अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित करणार आहोत. आपण गेल्या रविवारी दिलेल्या अंदाजामध्ये मे महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज दिला होता आणि जवळपास अडुसष्ट हजार शेतकऱ्यांनी त्याला पाहिलं आहे. याचाच अर्थ असा होतो की शेतकऱ्यांना आता मान्सून संदर्भातील वेध लागले आहेत, कारण शेती व्यवसायावर आपण अवलंबून आहोत आणि भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे मान्सूनला देशामध्ये अतिशय महत्त्व आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
साधारणपणे हवामानशास्त्राच्या काही नियमांच्या आधारे किंवा काही ठरलेल्या तारखानुसार भारतामध्ये जो मान्सून दाखल होतो तो सुरुवातीला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि त्याच्यासाठी अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला किंवा बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला सुरुवातीला पोषक वातावरण तयार व्हावं लागतं आणि साधारणपणे पंधरा तारखेनंतर मेच्या हे वातावरण तयार होतं. पंधरा ते वीस, एकवीस, बावीस तारखेपर्यंत या वातावरणामध्ये प्रचंड घडामोडी होतात आणि त्याच्यासाठी जे अनुकूल वातावरण आहे ते दहा तारखेपासूनच यावर्षी तयार होत आहे. म्हणजे दहा मेलाच सरळ रेषेमध्ये ऑस्ट्रेलियाकडून वारे हे हिंदी महासागरात किंवा आपण अरबी समुद्रात येताना बघतो. अरबी समुद्रात मग ते जवळपास कराचीपासून वळसा घालून पुन्हा एकदा कोकण किनारपट्टीवरून किंवा कर्नाटक केरळच्या सीमेवरून फिरून बंगालच्या उपसागराकडे जात आहेत. आणि यामध्ये हे मान्सून म्हणजे एक प्रकारचे वारे आहेत आणि जे बरोबर बाष्प घेऊन येतात. म्हणजे केवळ आपण याला नैऋत्य मान्सून असं म्हणतो आणि हा नैऋत्य मान्सून साधारणपणे वीस मेच्या दरम्यान अंदमानात दाखल होणं हे आपण जसं म्हणतो की निर्धारित तारखेनुसार आहे. परंतु जर या तारखांच्या अगोदर मान्सून दाखल झाला तर मग आपण सरासरी तारखेच्या अगोदर मान्सून दाखल होतोय, वेळेच्या अगोदर मान्सून दाखल होतोय असं म्हणत असतो. आता मे मध्ये पडणारा पाऊस आणि मे मधली वादळी परिस्थिती ही या मान्सूनच्या पुढील दिशेला बऱ्याचदा डिस्टर्ब करत असते. आता आपला अंदाज आहे की शेवटच्या आठवड्यामध्ये मे मध्ये एक वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि ती जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सक्रिय राहू शकते. आणि जर ती तशा प्रकारे सक्रिय झाली तर मान्सूनवर तिचा किती परिणाम होतो हे आपल्याला बघावं लागतं. बऱ्याचदा असंही देखील होतं की मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण हे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला सुरुवातीला तयार होऊन जातं आणि नंतर मात्र आपल्याला एक अशी गोष्ट लक्षात येते की आठ आठ दिवस त्या ठिकाणी तो स्थिरावतो. म्हणजे अंदमान निकोबार बेटांमध्ये आलेला मान्सून देखील कधी कधी चार पाच दिवस वेळ काढून नंतर पुढे सरकतो. एकदा अंदमानात मान्सून आला की त्यानंतर एक आठ दहा दिवसामध्ये म्हणजे साधारण कधीतरी तो तीस मे पर्यंत तर कधीतरी एक दोन तीन जून पर्यंत हा केरळामध्ये पोहोचतो आणि तो एकाच वेळेस पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून असं दोन्ही दिशेने, कारण मान्सूनला दोन शाखा असतात, एक पूर्व शाखा आणि एक पश्चिमी शाखा आहे. आणि पश्चिम शाखा तशी बऱ्याचदा अधिक सक्रिय असते, त्यामुळे आपल्याला गोवा, केरळ किंवा महाराष्ट्र, दक्षिण कोकणमध्ये किंवा आपण ज्याला तळकोकण म्हणतो या भागात मान्सूनची या ठिकाणी एंट्री होते. मग साधारणपणे याचे निर्धारित काही सात तारखेपर्यंत आपल्याला साधारणपणे तळकोकणापर्यंत पाऊस येऊन पोहोचतो आणि नंतर मग तो पुढे भारतभर किंवा महाराष्ट्रभर प्रवेश करत असतो. या सगळ्या प्रक्रिया या वर्षी देखील वेळेत होतील किंवा वेळेच्या आधी एक दोन दिवस होतील असं दिसतंय. परंतु मी याही पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की वादळी परिस्थिती किती निर्माण होते आणि ती कोणत्या दिशेने जाते, कारण सुरुवातीला बंगालच्या उपसागरात तयार होणारी वादळं ही बांगलादेशच्या दिशेने सरकण्याची किंवा म्यानमारच्या दिशेने सरकण्याची शक्यता ही अधिक असते. जर ही वादळं बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्रात तयार झाली आणि जर त्यांनी मान्सूनला बळकट केलं तर मात्र मान्सूनची गती वाढण्यास मदत होते. त्यामुळे या सर्व बाबी लक्षात घेऊन आपल्याला या वर्षीच्या मान्सूनचा विचार करायचा आहे. परंतु जे दीर्घावधीचे I am डीचे मॉडेल आहेत, मग याला एक्सटेंडेड फॉरकास्ट हे जे मॉडेल आहे, या मॉडेलने मात्र आपल्याला साधारण दहा तारखेनंतरच वातावरण अनुकूल होताना दाखवलं आहे. आणि आता जवळपास बावीस मे पर्यंतचा अंदाज या मॉडेलने दाखवला असल्यामुळे या वेळेत अंदमान निकोबार बेटांवर तर पाऊस येणारच आहे किंवा मान्सून दाखल होणारच आहे असं स्पष्ट जाणवलं आहे. त्यामुळे यावर्षी मान्सून फार डिले होईल असं काही वाटत नाही सध्याच्या अंदाजानुसार, कारण हे वातावरण सारखं बदलत असतं. त्यामुळे आपल्याला एकूणच मान्सूनचा प्रवास हा फार महत्त्वाचा आहे. वेळेत मान्सून दाखल होणं किंवा वेळेच्या अगोदर मान्सून दाखल होणं हे त्या वर्षासाठी अतिशय चांगली बाब ठरली जाते. परंतु मान्सून जर रखडला तर तेवढा मान्सूनचा कालावधी हा वाया जातो आणि पर्यायाने शेतकऱ्यांची पेरणी संदर्भातली प्रतीक्षा वाढते. यावर्षी वेळेत पाऊस होईल आणि शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील वेळेत होतील असा आपल्याला एक अंदाज येतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या मशागती जमिनींच्या करून ठेवाव्यात, शिवाय आपले बी बियाणं खतं ही देखील खरेदी करून ठेवावीत, जेणेकरून आपला वेळ वाया जाणार नाही किंवा ऐन वेळेस या गोष्टी उपलब्ध न झाल्यामुळे आपली पेरणीची वेळ चुकता कामा नये याची सुद्धा शेतकऱ्यांनी तयारी ठेवली पाहिजे. शेतकऱ्यांनी सध्या उन्हाची तीव्रता प्रचंड वाढलेली असल्यामुळे अति उष्णतेचा काळ म्हणजे साधारण बारा साडेबारा ते साधारण एक दोन तीन वाजेपर्यंत शेतात उघड्यावर उन्हात काम करताना काळजी घ्या. शिवाय अति आवश्यक असलेल्या कामांसाठी आपल्या डोक्यावर काही कापड ठेवा, जेणेकरून आपल्याला उन्हापासून आपलं संरक्षण होईल याची काळजी घ्या. कारण तब्येतीवर आपल्या परिणाम होणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे. मान्सून हा एक वरदान आहे भारतासाठी आणि आपल्याला या मान्सूनमुळे भारतीय जी डी पीवर मोठा परिणाम होत असतो. त्यामुळे मान्सून विषयीचे अंदाज देताना ते बेसलेस असता कामा नयेत, ते अतिशय काळजीपूर्वक द्यावे लागतात. त्यामुळे यावर्षीचा मान्सून स्ट्रॉंग आहे. एकशे पाच टक्के मान्सून पडण्याची हवामान विभागाचा अंदाज आहे, स्कायमेटचा एकशे तीन टक्क्याचा अंदाज आहे. आपण भारतात एकशे दोन टक्क्याचा अंदाज दिलाय आणि महाराष्ट्रात एकशे तीन टक्क्याचा अंदाज दिलाय. परंतु आपला अंदाज आतापर्यंतच्या नंतरच्या, कारण आपण तो सव्वीस जानेवारीला प्रसिद्ध केलेला असतो आणि मग पुढे जे जे अंदाज बदलत जातात त्या पूरक अंदाजानुसार आपण एक मेला तो रिवाईज करत असतो आणि आपल्या अंदाजात या वर्षी मात्र थोडा बदल हा अपेक्षित आहे. एक तारखेला आपण तो जाहीर करू आणि मग एक मे नंतर आपली संपूर्ण नियमित हवामान प्रक्रिया कशी घडणार आहे त्या संदर्भातले अंदाज येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मी सांगतो, वेळेच्या आधी दोन दिवस मान्सून यावर्षी आत्ताच्या अंदाजानुसार येणं शक्य आहे. आपण मशागती करून ठेवा आणि त्या दृष्टीने तयारीला लागा. मशागतीसाठी आपल्याला अतिशय चांगल्या अशा प्रकारचं पाऊसमान सुद्धा आता सुरू होणार आहे, कारण आता सध्या सुद्धा बऱ्याच विभागात अवकाळी पावसाचं किंवा मान्सून पूर्व पावसाचे झडी सुरू झालेल्या आहेत. शिवाय आपण बघतोय की चार पाच सहा सात तारखेला देखील काही मॉडेल हे महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखवत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊसमान आता वाढेल आणि साधारण मे मध्ये ढगाळ वातावरण अधिक असल्यामुळे उष्णतामानही थोडं कंट्रोलमध्ये येण्याची शक्यता असते. कारण जेव्हा जेव्हा अवकाळी पावसाचं वातावरण तयार होतं तेव्हा आपल्याला उष्णतेच्या लाटेची तीव्रता कमी होताना बघायला मिळते आणि असं आता सध्या मे मध्ये होईल. एप्रिल हा एकशे अठ्ठावीस वर्षामध्ये जी उष्णतामानचे रेकॉर्ड आहेत ते मोडणारा ठरला. त्यामुळे आपण याचा अंदाज अगदी सुरुवातीपासून देत आलो आणि त्याची कारणं वेगवेगळ्या प्रकारची आहेत. मी बघितलं होतं की या वर्षीचे डब्ल्यू डी कमजोर होते, उत्तर भारतात कमी प्रमाणात बर्फवृष्टी झालेली होती. शिवाय यावर्षी अवकाळी पावसाचं वातावरण फार कमी होतं. या सगळ्या गोष्टी आणि ग्लोबल वॉर्मिंग असेल, वृक्षतोड असेल, कारखान्यांमधून प्रदूषित हवा किंवा वायू सोडला जातो, या सगळ्या गोष्टी या निसर्गावर परिणाम करत असतात. त्यामुळे आपण त्याचे भाग बनत नाही ना, निसर्गाचं संरक्षण करण्यासाठी आपण सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे. वेळेच्या आधी दोन दिवस मान्सूनचा अंदाज आहे. मे मध्ये आपण जो गेल्या आठवड्यात दिलेला अंदाज आहे तो अंदाज अजून आपला कायम आहे आणि त्याची सुरुवात आपल्याला अगदी पहिल्या आठवड्यापासूनच बघायला मिळणार आहे. शिवाय आता मान्सूनच्या हालचाली आपल्याला दीर्घावधीच्या मॉडेलमध्ये दिसू लागल्या आहेत. त्यामुळे मे मध्ये तसा फार पाऊस नसतो, परंतु मान्सूनच्या हालचाली किंवा मान्सूनचा प्रवास हा मे मध्ये सुरू होतो. बऱ्याचदा आपल्याला तीस तारखेला देखील केरळमध्ये मेच्या मान्सून आलेला बघितलेला आहे आपण. त्यामुळे अशा प्रकारचा अंदाज येत असतो. त्यामुळे या सर्व बाबी लक्षात घेऊन आता आपण तयारीला लागूयात. वेळेच्या आधी मान्सून आहे हे मात्र लक्षात ठेवा. मात्र त्या अंदाजात काही बदल झाला तर तेही आपण सांगणार आहोत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जूनमध्ये यावर्षी इतर वर्षांच्या तुलनेत जास्त पाऊस आहे, त्यामुळे तुमच्या पेरण्या ह्या वेळेत होणार आहे आणि थोड्याफार विभाग असे असतील, कारण असमान वितरण पावसाचं असल्यामुळे सर्वच विभागात सारखा पाऊस पडत नाही. त्यामुळे पेरणीयोग्य पाऊस होण्याकरता काही भागात वेळ लागू शकतो. त्यामुळे जर आपल्याला जूनमध्ये चांगला पाऊस असेल आणि पेरणीयोग्य पाऊस असेल तर आपल्याला तयारीला लागलं पाहिजे.